वालपापडी घेतली आहे मी. ही बघा त्याची लांबी आणि याची रुंदी पण भरपूर असते आणि लांबीसुद्धा भरपूर असते. सर्वात मोठी पापडी आहे ना ती घ्यायची आहे आपल्याला. तर ही पाव किलो आहे. हिला मी 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि याचे मागील आणि पुढील देठ मी काढून टाकले आणि त्याला अशा प्रकारे मी 2 भाग करून साफ करून घेतले आहेत आणि याच्यातले वाल जे आहेत ते मी इथे बाऊलमध्ये काढून घेतले आहेत. आता या पापडीला मी बारीक चिरून घेणार आहे. वाल पापडी मी बारीक चिरून घेतलेली आहे. आता त्याच्यासाठी आपण काय काय मसाले घालणार आहोत ते पाहूया. 1 टीस्पून हळद आहे, 2 चमचे मालवणी मसाला, माझा हा घरचाच मसाला आहे मालवणी मसाला, तो 2 चमचे घेतला आहे मी. तिखट तुमच्या आवडीनुसार घ्यावे. इथे 1 कांदा घेतला आहे बारीक चिरून, राई जिऱ्याची फोडणी देणार आहे मी. टॅमॅटो घेतला आहे बारीक चिरलेला, आले आणि लसूण मी किसून घेतले आहे आणि 1 बटाटा घेतला आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. कढई ठेवली आहे मी गॅसवरती. आता मी त्याच्यामध्ये तेल घालते 1 पळी. जो आपली तेलातली पळी असते ना ती पळी 1 पळी तेल घालत आहे. तेल आपल्या गरजेनुसार घ्या, तुम्हाला कमी जास्त पाहिजे त्याप्रमाणे. गॅसची फ्लेम मी फास्ट ठेवली आहे. आता याच्यामध्ये मी तेल गरम झाले आहे. आता याच्यामध्ये मी राई जिऱ्याची फोडणी देते. हे बघा, राई आणि जिरे तडकायला लागले आहेत. आता याच्यात मी कांदा घालते. याच्यात मी किंचित मीठ घालते, म्हणजे कांदा आपला लवकर लाल होईल. गॅसची फ्लेम मी मोठीच ठेवली आहे. हे बघा, कांदा आपला आता परतत आला आहे. कांदा परतताना ट्रान्सपरंट झाला तरी तो शिजला म्हणून समजायचा. आता याच्यामध्ये मी बटाटे घालते.
फ्लेम आपण मोठीच ठेवायची आहे गॅसची. याच्यामध्ये मी टोमॅटो घालते. चांगले परतून घेणार आहोत आपण याला. हे बघा, आता याच्यात मी आला आणि लसूण घालते किसलेले. हा आपला रोजच्या जेवणाचाच मेनू. आला आणि लसूण आपलं परतून झालं आहे. आता याच्यात मी हळद घालते 1 टीस्पून. गॅसची फ्लेम आपण जरा आता कमी करूया. आता याच्यात मी लाल मसाला घालते, म्हणजे मालवणी मसाला आहे हा, माझा घरचाच मसाला आहे. तुमच्याकडे जर मालवणी मसाला नसेल तर बाहेर मार्केटमध्ये अवेलेबल असतो, किंवा नाही मार्केटमध्ये मिळाला तर किचन किंग मसाला घाला, तोही खूप छान लागतो, त्याने पण भाजी खूप टेस्टी होते. मसाला आपण तेलामध्ये परतून घेतला ना तर रंग खूप छान येतो भाजीला. आता याच्यामध्ये मी पापडी घालते. गॅसची फ्लेम आता मी कमी केली आहे. त्याला व्यवस्थित परतून घेऊया, सगळे मसाले भाजीला लागले पाहिजे. ही पापडी मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, ही पापडी जी मी घेतली आहे ती मोठी असते, सर्वात मोठी पापडी असते ही, भाजीवाल्याकडे मिळते ही सहज. आणि ही रुंदीला सुद्धा 1 इंच जवळजवळ रुंदीला असते ती आणि लांबीलाही असते, तर सर्वात मोठी पापडी असते आणि याची वाल पण खूप मोठे असतात. ही पापडी खायला खूप सुंदर लागते.
हे बघा, छान आता भाजीचा सुगंध येत आहे. मसाला पहिला टाकल्यामुळे आलं लसूण सगळं अगदी मुरलं आहे याच्यामध्ये. याला आता मी व्यवस्थित परतून घेते. आता याच्यामध्ये आपण 1 चमचा मीठ घालूया. 4 माणसांना भाजी होईल एवढी भाजी आहे ही. घरचा मसाला असल्यामुळे भाजीला वास खूप छान येतो, खूप सुगंध छान येतो त्याचा. ही भाजी जर आपण हिरव्या मसाल्यात सुद्धा करू शकतो. म्हणजे हिरव्या मसाल्यामध्ये कशी मिरचीचा ठेचा, म्हणजे त्याच्यात जिरे आले, लसूण आले, 4-5 हिरव्या मिरच्या आल्या आणि मीठ, अशी जाडसर वाटून घ्यायचं, म्हणजे ठेचाच करायचा आणि शेंगदाण्याचा कूट घालायचा. तशी पण भाजी खूप छान होते आणि छान लागते खायला. आता भाजी ही व्यवस्थित परतून घेतली आहे मी. आता याला मी झाकण ठेवते. ही भाजी आपण वाफेवर शिजवणार आहोत. 5 मिनिट झाले आहे. आपण झाकण काढून बघूया. हे बघा, भाजीला पाणी पण सुटले आहे. भाजीला रंग खूप सुंदर आला आहे मसाल्याचा. मी याच्यात बिलकुल पाणी घातलं नाही आहे. याला आपण वाफेवर शिजवून घेणार आहोत. टॅमॅटो आपला पूर्ण गळून गेला आहे. आता याच्यामध्ये आपण भाजी चेक करूया. गरम लागते हाताला. वाल बघते पहिली. हे बघा, वाल शिजले.
बटाटा शिजला की नाही बघूया. बटाटा पण शिजला आहे. पापडी बघूया. पापडी सुद्धा शिजली आहे. पाणी न टाकता मी भाजी शिजवून घेतली आहे. हे बघा भाजीला कशी तरी आली आहे तेलाची आणि सुगंधही खूप छान येत आहे मालवणी मसाल्याचा. आपली झाली आहे, पण 2 मिनिट झाकण ठेवते आणि गॅस बंद करून टाकते. ही अर्धी वाटी मुगाची डाळ आहे आणि अर्धी वाटी लाल मसुराची डाळ आहे. या दोन्ही डाळी एकत्र करून स्वच्छ धुवून मी टोपातच शिजवून घेतल्या आहेत. मी कुकरला का लावली नाही, कारण याचा लगेच गाळ होतो, कारण ही डाळ लगेच शिजते. मुगाची डाळ असू द्या या लाल मसुराची डाळ असू द्या, तर ती कुकरमध्ये पूर्ण गाळ होऊन जातो. तर मला अशी डाळ दिसली पाहिजे होती प्रॉपर, म्हणून मी कुकरमध्ये न लावता तिला मी अशी मोकळी टोपातच शिजवून घेतली. आणि ही पण डाळ लवकर शिजते, 15 मिनिटात शिजून निघते. आता पुढे आपण बघूया. इथे मी 1 टीस्पून हळद आहे, हा 1 चमचा मसाला घेतला आहे, 2-3 हिरव्या मिरच्या मध्ये चिरून घेतल्या आहेत, राई 1 चमचा आणि जिरे 1 चमचा घेतला आहे. इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे, लसूण ठेचून घेतला आहे, आले किसून घेतले आहे, पाव इंच आले घेतले किसून आणि 2-4 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत आणि 1 टॅमॅटो घेतला आहे. चला तर मग आपण आमटी बनवायला सुरुवात करूया. पातेलं मी गॅसवर ठेवलं आहे गरम करण्यासाठी. आता मी याच्यात तेल घालते. तेल घातले आहे 1 पळी. गॅसची फ्लेम मी आता मोठी करते. तेल आपले चांगले गरम झाले, त्याच्यामध्ये आपण राई जिऱ्याची फोडणी देणार आहोत. माझा तर खरा हा आजच्या दुपारचा जेवणाचा बेत आहे हा. मगाशी मी तुम्हाला पापडीची भाजी दाखवली आणि 2 डाळींची मिक्स आमटी कशी बनवायची ते मी आता तुम्हाला रेसिपी सांगत आहे. तेल गरम झाले आहे आपले. आता याच्यामध्ये मी हे बघा, राई आणि जिरे तडकायला लागले. आता याच्यात पहिले मी आला आणि लसूण घालते. टॅमॅटो घालते. आला आणि लसणाचा वास खूप सुंदर येत आहे. आता याच्यात हिरव्या मिरच्या घालते चिरलेल्या. आणि याच्यामध्ये मी आता हळद घालते. मसाला मी लास्टला घालणार आहे. टॅमॅटो मला गळून द्यायचा आहे, तर त्याच्यावर मी आता याच्यावरती झाकण ठेवते 2 मिनिट. टॅमॅटो आपला पूर्णपणे गळून गेला पाहिजे. तर आपण याच्यावरती झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम मी कमी केली आहे पूर्णपणे. हे झाकण ठेवते. टॅमॅटो गळाला की नाही आपण पाहूया. झाकण काढून घेते मी. हे बघा, टॅमॅटो आपला पूर्णपणे गळून गेला आहे. आता याच्यात मी लाल मसाला घालते. एकच चमचा घेतला आहे मी. मला यावेळेस आमटी करताना वाटण वगैरे नको पाहिजे होतं, तर म्हटलं चला आपण आज अशी प्रकारे आमटी करून बघूया. याच्यात थोडी मी कोथिंबीर घालते.
आणि याच्यामध्ये मी थोडासा गूळ घालणार आहे. गूळ ऑप्शन आहे, तुम्हाला जर पाहिजे असेल तर घाला किंवा नाही घातला तरी चालेल, पण किंचित गूळ घातल्याने थोडं आंबट, थोडंसं तिखट आणि गोड अशी आमटी होणार आहे. आता याच्यामध्ये आपण 1 ग्लास पाणी टाकूया. गॅसची फ्लेम मी मोठी करते आणि याला आपण उकळी येऊन देऊया. याच्यात मी 1 चमचा मीठ घालते. उकळी आली की आपण याच्यामध्ये डाळ घालणार आहोत शिजलेली. याच्यावर मी झाकण ठेवते म्हणजे उकळी लवकर येईल. चला झाकण काढून बघूया पाण्याला उकळी आली की नाही ती. हे बघा, पाण्याला चांगली उकळी आली आहे. आता याच्यामध्ये मी शिजलेली डाळ घालते. या डाळीमध्ये आपण शेवग्याच्या शेंगा घातल्या तरी चालतील. गॅसची फ्लेम मी मोठीच ठेवली आहे. चांगली उकळी येऊन देऊया. हे बघा, डाळ आपली झाली आहे, अगदी मस्त घट्ट डाळ झाली आहे. आता याच्यात मी कोथिंबीर घालते आणि गॅस बंद करून टाकते.
भाजी, डाळ आणि भात, चपाती सगळं एका प्लेटमध्ये मी काढून घेतले आहे. खरं तर माझा हा आजच्या दुपारच्या जेवणाची तयारी आहे ही.
ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा. रेसिपीला लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करून सबस्क्राईब करा आणि तुम्ही ठरवा हा मेनू दुपारी करायचा की संध्याकाळी. धन्यवाद.